सोलापूर शहरामध्ये हेल्मेट सक्तीची अंमलबजावणी करण्यास संभाजी ब्रिगेडनं विरोध दर्शवला आहे.
राज्यात सोलापूर शहरासह 45 शहरांमध्ये दुचाकी स्वारासह पाठीमागं बसणाऱ्या सहप्रवाशालाही पुन्हा हेल्मेट सक्तीचे आदेश देण्यात आले आहेत. राष्ट्रीय आणि राज्य महामार्ग इथं सर्वाधिक अपघात होऊन अनेक जण मृत्युमुखी पडतायत, त्यामुळे तिथं हेल्मेटची सक्ती आवश्यक आहे. परंतु महानगरपालिका हद्दीत हेल्मेट बंधनकारक नाही, त्यामुळे सोलापूर शहरात हेल्मेट सक्तीच्या निर्णयाला संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विरोध करण्यात आला आहे. विना हेल्मेट नसलेल्या दुचाकींवर कारवाई केली जाते, मात्र आता सहप्रवाशावर देखील कारवाई केली जाणार आहे. याबाबत नवे बदल करण्यात आलेत. पोलिसांच्या ई-चलन मशीनमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. सोलापूर शहरातील भागात विना हेल्मेट वाहन चालकांवर CCTV मार्फत कारवाई केली जाणार आहे. त्यामुळं विना हेल्मेट नागरिकांवर मोठा दंड आकारण्यात येणार असून हेल्मेट सक्तीविरोधात नागरिकांकडून रोष व्यक्त होत आहे. महाराष्ट्र मोटार वाहन नियम 1988चं कलम 129 प्रमाणे दुचाकी वाहन चालकांनी हेल्मेट वापरणं सक्तीचं असलं तरी महाराष्ट्र मोटार वाहन नियम 1989च्या कलम 250 नुसार महानगरपालिका क्षेत्रामध्ये सर्व दुचाकी चालवणाऱ्या अथवा मागं बसलेल्या व्यक्ती 50 क्युबिक सेंटीमीटरपेक्षा कमी क्षमतेचं इंजिन असलेल्या दुचाकी मोपेड चालवणाऱ्या व्यक्तींना हेल्मेट सक्ती लागू होणार नाही असा नियम आहे. तसंच सोलापूर शहरात गेल्या 1-2 वर्षांपासून जड वाहतुकीस सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत बंदी घालण्यात आली आहे. शहरातील वाहनांचा वेग अत्यंत मर्यादित असतो, त्यामुळे शहरात अपघाताचं आणि अपघातातील मृत्यूंचं प्रमाण अत्यल्प असून शहरातील वर्दळीच्या ठिकाणी 2-2 हेल्मेट वागवणं अवघड आहे. त्यामुळं सोलापूर शहरामध्ये हेल्मेट सक्ती करण्यात येऊ नये अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, शहराध्यक्ष जगदाळे, सीताराम बाबर, प्राजक्ता बागल, अरविंद शेळके, सोहेल सय्यद, सुलेमान पिरजादे, फिरोज सय्यद, शेखर चौगुले, श्रवण साळुंखे, गौरीशंकर वरपे, मल्लिकार्जुन शेवगर, सुमित मंजूरकर आदी उपस्थित होते.